हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. चातुर्मास सुरूच आहे, पण श्रावण महिन्यातील हा योगायोगाने तिसरा सोमवार आणि विशेष म्हणजे पौर्णिमा आलेली आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी अगदी उत्साहाने आणि आनंदात व्रताचरण करण्यात आले. अनेकांनी शिवमंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घेतले. विविध पद्धतीने अभिषेक यथासांग यथाशक्ती करण्यात आले. शिवपूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. आता तिसरा श्रावणी सोमवार येत आहे. या दिवशी कोणती शिवामूठ व्हावी, व्रताचरण कसे करावे, तसेच काही सोमवारचे उपाय आणि पौर्णिमेचे उपाय आज आपण ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि महिलांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सोमवारची जी काही तुमची पूजा आहे ती अजिबात तुम्ही चुकवू नका, कंटाळ करू नका. आणि महिलांनो, हा महिना अतिशय महत्त्वाचा आहे. दर सोमवारी तुम्हाला अगदी साधी सोपी पूजा सांगते, तशी मी तुम्ही पूजा उपाय कराल तर भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल, अखंड सौभाग्य आपल्याला मिळेल. श्रावणातील ही जी पूजा आहे, स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतो. असं काही नाही की याने नाही करायची त्याने नाही करायची, सगळेजण हे करू शकतो. प्रत्येक श्रावणात चार सोमवार येतात किंवा पाच सोमवार येतात, तर यावर्षी योगायोगाने पाच सोमवार आलेले आहेत. आणि बघा, जर महिलांना मासिक धर्म आला तर महिला हे व्रताचरण उपाय पूजापाठ करू शकत नाही, घरातील इतर लोक करू शकतात. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता, तसे आपल्या मनातील विचार, विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रते आयोजित कर असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून, नामस्मरणातून आणि व्रतामधून प्राप्त होतो असे विशेष म्हटले आहे. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी हिरवे मूग शिवामूठ म्हणून वाहण्याची आपल्याकडे धार्मिक आणि आध्यात्मिक परंपरा आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवपिंडीवर हिरवे मूग शिवामूठ म्हणून समर्पित करावयाचे आहेत. आता चला तर मग आपण तिसऱ्या श्रावणी सोमवारचे आणि पौर्णिमेचे विशेष असे भगवान शिवाचे प्रभावशाली उपाय बघूयात.
नंबर एक, कामात खूप अडथळे येत असतील तर एक मिरची घेऊन त्यातील काही बिया घ्याव्यात, शक्य असतील तेवढ्या घ्याव्यात आणि त्या एका तांब्याच्या कलशामध्ये टाकाव्यात. आता हा मिरचीच्या बिया मिश्रित पाण्याचा कलश ज्या कुठल्या व्यक्तीला किंवा स्वतःला कामामध्ये खूप अडथळे येतात तर त्या व्यक्तीवरून अकरा वेळा शिंपडावे. हे शिंपडत असताना शिवशंकराचे स्मरण करावे आणि ते जल घराबाहेर फेकून द्यावे. तुमचे काम नक्की पूर्ण होईल. नंबर दोन, तिसऱ्या सोमवारी शिवा मूठ हिरवे मूग आहे, त्यामुळे आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घेऊन एकशे आठ बेलपत्र घेऊन एक बेलपत्र एक हिरवा मूग असा शिवलिंगावर समर्पित करायचा आहे. समर्पित करत असताना ओम नमः शिवाय किंवा उमा ओम उमापुत्राय नमः या मंत्राचा जप करत समर्पित करावे. हिरवे मूग हे बुद्धीचे प्रतीक मानले जातात. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे भगवान शिवाबरोबर श्री गणेशाचा सुद्धा कृपा आशीर्वाद प्राप्त होते. मुलांची बुद्धी तल्लख होते, नवनवीन मार्ग मार्गी लागतात. नंबर तीन, श्रावणामध्ये आपण रोजच दिवा लावत असतो, पण श्रावणामध्ये तिसऱ्या सोमवारी पौर्णिमा आलेली आहे, तर त्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी घरात तु शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी सुद्धा नांदते. नंबर चार, अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री एका सुख्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळदी कुंकू टाका. हा कागद जिथे आपण भांडी घासतो तिथे ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील जी काही वाईट बाधा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, त्या भाताबरोबर बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. नंबर पाच, वास्तुशास्त्रानुसार कनेरीची वनस्पती माता लक्ष्मीशी संबंधित मानली जाते. सध्या श्रावण महिना तर चालूच आहे, पण पौर्णिमे दिवशी योगायोगाने सोमवार आलेला आहे, तर अशा वेळी घरामध्ये आवर्जून कनेरीचे रोप लावावे. घरात लक्ष्मीचा वास राहतो. घरातील पैशाशी संबंधित कोणतेही अडचणी असतील तर त्यातून मार्ग निघतो. नंबर सहा, प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला कपिला गाईचे गोमूत्र घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद टाकावी. ते मिश्रित गोमूत्र उंबरठ्यावर दोन पट्ट्या ओढाव्यात, तसेच थोडे थोडे संपूर्ण घरामध्ये शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नंबर सात, सोमवार आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये असे विशेष म्हटले आहे, कारण या दिवसात देवताचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडताना देवांना त्रास होऊ शकतो. नारळ हा माता लक्ष्मीचा प्रतीक आहे, त्यामुळे सोमवारी तर नारळ कधीही फोडू नये, तो अखंड भगवान शिवाला अर्पण करावा. नंबर आठ, श्रावणातील तिसऱ्या सोमवारी विशेष पौर्णिमा आली असल्यामुळे आपल्याला गाय दूध देते आणि प्रत्येक प्रकारे आपल्याला उपयुक्त सुद्धा ठरते. तर शिवाचा अभिषेक करण्यासाठी सुद्धा गायीच्या दूध, तूप यापासून ज्या काही वस्तू आहेत त्या आपण शिवाला अर्पण करत असतो. म्हणून जर सोमवारी गाई आली तर तिला हकलून देऊ नये. गाईला अन्न आणि गूळ खावे घालावे. यामुळे पा पापे दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर नऊ, श्रावण सोमवारी विशेष असे पौर्णिमा आणि सोमवार आले असल्यामुळे भगवान शिवशंकरांना आवर्जून कापूर मिश्रित जल समर्पित करावे. असे केल्याने सर्व संकटांचा नाश होतोच, भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि शिव आपल्यावर प्रसन्न होऊन आपले जीवन सुखमय आणि सुंदर बनवतात. नंबर दहा, तिसरा श्रावणी सोमवारी हिरवे मूग आहेत, पण पाचही सोमवारी आपल्याला एक लोटा जलामध्ये काळे तीळ टाकून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे. तसेच बेलपत्राला थोडासा मध लावून त्यावरती चिमूटभर काळे तीळ लावावेत आणि ते बेलपत्र मनोभावे भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर समर्पित करावे. यामुळे भगवान शिव त्वरित प्रसन्न होऊन तुमची सर्व इच्छा पूर्ण करतात. नंबर अकरा, अशोक सुंदरीच्या स्थानावर हिरव्या मुगाचे एकवीस दाणे अर्पण करावे. काही कारणामुळे सोमवारच्या दिवशी हिरवे मूग अर्पण करू शकत नसाल तर श्रावण महिन्यातील बुधवारच्या दिवशी आवर्जून एकवीस हिरवे मूग शिवलिंगावरती समर्पित करावे. त्यामुळे मनवांचित इच्छा पूर्ण होते. नंबर बारा, श्रावण महिन्यामध्ये रुद्राक्षाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. आपण एक काम करावे की बाजारात जाऊन आपल्याला जर पंचमुखी रुद्राक्ष वेगवेगळे मिळाले तर आपल्याला जमेल ते पाच रुद्राक्ष जरूर घेऊन यावे. पाच सोमवारी प्रत्येक सोमवारी एक एक रुद्राक्ष भगवान शिवाच्या शिवलिंगावर जरूर अर्पण करावेत. राहिलेले दोन सोमवार जरी गेलेले असले तरी येणाऱ्या तीन सोमवारी आपण ते रुद्राक्ष मनोभावे अर्पण करू शकता. तुमच्याकडून एवढेही होत नसेल तर श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर पूर्ण फळ एखाद्याचे एखाद्या एकाच रुद्राक्षाने प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला पौर्णिमे दिवशी पंचमुखी रुद्राक्ष आणून तो रात्रभर जलामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी तो रुद्राक्ष स्वच्छ धुवून एका कलशात घेऊन त्या जलात रुद्राक्ष टाकून ते जल भगवान शिवशंकरावर समर्पित करावे. केल्यानंतर तो रुद्राक्ष शिवलिंगावर तिथेच ठेवून द्यावा. यामुळे तुमच्या घरातील वाईट भाव बाधा असेल, पती पत्नीमधील वाद विवाद असतील, तसेच आर्थिक समस्या असतील त्यातून नक्की मार्ग निघेल. श्रावण महिन्यामध्ये जे काही अर्पण करायचे असते ते श्रद्धेने आणि विश्वासाने अर्पण करावे. नंबर तेरा, तुम्हाला पहिल्या दोन सोमवारी काही कारणाने पूजा किंवा भगवान शिव उपासना करू शकत नसाल तर येणाऱ्या तिसऱ्या सोमवारी योगायोगाने पौर्णिमा आलेली आहे तर हे पाच उपाय आवर्जून करावेत. म्हणजे यापैकी कुठलाही एक करू शकता. त्या दोन्ही सोमवारचे तुम्हाला फळ मिळून जाईल. या पाचपैकी कुठलाही एक उपाय करू.
नंबर एक, शिवमंदिरात जाताना दोन लोटा जल महादेवाला समर्पित करण्यासाठी घेऊन जावे. तेव्हा तीन गोष्टी आपल्यामध्ये धारण कराव्यात. पहिला नंबरला दोन लोटा जल घरातून घेऊन जा असाल तर दोन्ही हातात दोन लोटे घेऊन जावे. एकावर एक दोन्ही ठेवून घेऊन जाऊ शकता. भगवंताची भक्ती धारण करण्यासाठी तीन गोष्टीचे सुद्धा महत्त्व आहे. एक, दोन लोटा जल, दुसरे म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अखंड मुखात पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कमीत कमी पाच दिवस असे करावे की बेलपत्राच्या वृक्षाखाली सावलीत बसून हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजेच बेलपत्राच्या झाडाखाली श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एक माळी जप करून जरूर करावा. बेलपत्र वृक्ष नाही मिळाला तर आसपास कुठेही असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा जप करू शकता. तसेच भगवान शिवाच्या मंदिरातील बेलपत्र घेऊन भगवान शिवाला नमन करून ते बेलपत्र आपल्या डोक्यावर ठेवून एक माळ जप करावे. परंतु तेही बेलपत्र आपल्या डोक्याला लावले तरी आपल्या मस्तकावर ठेवले तरी भगवंताची अविरल शक्ती भक्ती प्राप्त होते. आणि समजा बेलपत्रही मिळाले नाही तर बेलपत्राच्या वृक्षाखालील थोडीशी माती आपल्या मस्तकावर लावून किंवा मस्तकावर ठेवून आपण एक माळी जप जरूर करू शकतो. तर श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमे दिवशी सुद्धा तुम्हाला नाही जमले तर येणाऱ्या अष्टमीपैकी कोणत्याही अष्टमी दिवशी, पण ती सोमवारची अष्टमी पाहिजे. फक्त श्रावण महिन्यातील दोन्हीपैकी एका अष्टमी बोरीच्या पानावर लाल चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. बेला बेलपत्राच्या पानावर पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. आणि जे साधे शमीपत्र असते तर त्या शमीपत्रावर काहीच न लिहिता हे तिन्ही पाने भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन शिवलिंगावर समर्पित करावे. आणि परत ते तिन्ही पाने उचलून आणून ते बेलपत्राच्या झाडाखाली पहिले बेलपत्राला ते तिन्ही पाणी सम पाणी टाकून समर्पित करावे आणि त्यानंतर एक लोटा जल समर्पित करावे. तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे एखादे खूप महत्त्वाचे कार्य खूप दिवसापासून होत नाही तर पाच बेलपत्र घेऊन अशोक सुंदरीच्या जागेवर स्थानावर मनोभावे समर्पित करा. पण त्या बेलपत्रांच्या पानांचा जो शिवलिंगाकडे आणि देठ जलाधारीकडे करावा. जे पाच बेलपत्र आपण घेतले आहे ते प्रथम पहिले बेलपत्र जर जलाधारीतून पाणी खाली पडते त्या बाजूने त्या बेलपत्राची दांडीचा भाग करावा आणि दुसरे बेलपत्र पहिल्या बेलपत्राच्या वरती मधोमध ठेवावे. तिसरे बेलपत्रही तसेच ठेवावे. सर्व बेलपत्र तसेच ठेवून झाल्यावर पाच बेलपत्र देवाधिदेव महादेवाला मनोभावे समर्पित समर्पित केल्यानंतर त्यानंतर पाच बेलपत्रांना आपल्या तीन बोटांचा स्पर्श करावा आणि एक लोटा जल भगवान शिवाला पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय किंवा षडाक्षरी मंत्र शिवाय ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून समर्पित करावे आणि ती बोटांनी आपल्या मस्तकावर त्रिपुंड ओढावे. या जल अर्पण करण्याच्या विशेष कामनेने आपल्या मनातील गोष्ट होत नसेल त्यासाठी आपण जल अर्पण करत असेल तर लक्षात ठेवावे की आपण जिथून जल वाहते त्याच ठिकाणी विरुद्ध दिशेला बसावे. जर उत्तर दिशेला जात असेल तर आपण दक्षिण दिशेला बसावे. दक्षिणेकडे बसून उत्तरेकडे तोंड करावे आणि तिथेच बसून पाच बेलपत्र अर्पण करून मनातील इच्छा अशोक सुंदरीला आपल्या मनातील सांगा. त्यावेळी जल अर्पण करावे. दोन किंवा अडीच महिन्याच्या आत देवाधिदेव महादेव ते कार्य तुमचे सफल करतील. भगवान शिवाच्या शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने काय होते? भगवान ब्रह्मदेव सांगतात, नारद, जो व्यक्ती बिगर तुटलेले अखंड एक लाख तांदूळ भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या घरात लक्ष्मीची कमतरता कधीही भासत नाही. त्या व्यक्तीच्या घरात सदैव बरकत राहील. यामध्ये असे नाही की पैसा आपोआप घरामध्ये पडतील. आपल्या कष्टाचे कमाईच्या साधनेतून नवनवीन मार्ग निघेल. मेहनत तर आपल्याला करावी लागेल. श्रावण महिना चालू आहे. एक लाख अखंड न तुटलेले तांदूळ भगवान शिवशंकरावर अर्पण करावे. भगवान महादेवावरती तांदूळ अर्पण केल्याने घरात धनाची बरकत होते. त्या तांदळामुळे थोडेसे तूप मिक्स करावे, थोडेसे चंदन मिक्स करावे, थोडेसे रोली मिक्स करावे आणि एक एक करून घरातील सर्व लोकांनी बसून एक लाख तांदूळ भगवान शिवशंकरावर मनोभावे अर्पण करावे. आपल्या घरामध्ये संपदामध्ये बरकत येईल. सोमवारच्या दिवशी जर जलाच्या पात्रामध्ये लाल चंदन मिक्स करून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित केले तर केवळ पाच सोमवार असे करून बघावे. जी मनातील कामना असेल ती पूर्ण होते. भगवान शिवाचा आणि माता पार्वतीचा विशेष आशीर्वाद कृपा प्राप्त होते. चौदा लाल धागा तुळशीला बांधला तर जीवनामध्ये कोणतीही विपत्ती येणार नाही. तुळशीच्या खोडाला कलावा बांधला आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणती विपत्ती येणार नाही. तर सोमवार ही आवर्जून करावे. पंधरा पूजा करते वेळेस देवतांना मौली बांधावी, मूर्ती खंडित होत नाही. पूजा देवांना स्नान घातल्यानंतर कलावा बांधला जातो. हे रक्षास्तोत्र आहे, याची खूप महिमा आहे. पूजामध्ये देवतांना कलावा बांधला तर मूर्त्या खंडित होत नाहीत. आपले कोणतेही अन्न निस्तेज होणार नाही, म्हणजेच पॅरालिसिस सारखा भयंकर आजार होणार नाही. ह्या कलाव्याचा प्रभाव आहेच, म्हणजेच मौली. सोळा पिंपळाला कलावा बांधला तर पितृदोष पितृ भासत नाहीत, समाप्त होतो. भूत प्रेत कुठेही राहतात तर आपल्या घराच्या आसपास पिंपळाचे वृक्ष असेल त्याची पूजा केल्याशिवाय राहू नये. कारण ज्या पिंपळाची पूजा होत नाही त्यावर भूत प्रेत राहतात आणि ज्या पिंपळाची पूजा होते त्या पिंपळावर सदैव सर्व देवी देवता राहतात असे पद्मपुराणामध्ये वर्णन केलेले आहे. श्रावण महिन्यामध्ये रविवार सोडून पिंपळाच्या झाडाखाली जे कंकर पिंड असते तुम्ही त्याला कलावा बांधा. याने पितृ बाधा समाप्त होते आणि घरात बरकत येते. घरातील लोकांना वाईट स्वप्न पडणार नाहीत. घरात समृद्धी वाढेल, अकाल मृत्यू होणार नाही. पिंपळ देवतेची विशेष महिमा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमः शिवाय, शिव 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 शिव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.